नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीची सहावी माळ आहे आणि रंग हा लाल आहे. तर आई जगदंबा आणि तुळजाभवानीची आपण आरती बघणार आहोत. तर आज सहाव्या माळाच्या आरती बघण्यासाठी व्हिडिओला माझे लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर श्री तुळजाभवानी माते.
माईकचं बटन दाबून ठेवा, माईकचं बटन दाबून ठेवा. ए, माईक बटन दाबून ठेवा.
नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीची सहावी माळ आहे. देवीचं रूप हे पंढरपुरातल्या तुळजाभवानीचं रूप बैलगाड्यावर बसवलेले आहे देवी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण आरती पाहूया.
वनस्पतिरसूद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः गृह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्।
नाही, जाऊ दे, पडत चौरी. महाराज आहे बारकी कवळी शेंगाय, जाऊ दे पडे.
भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां दीपोऽयं प्रतिगृह्यताम्।
चौरी एक मोठी करणं म्हणायला.
चतुष्कोणमण्डलं कृत्वा नैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं समर्पयामि। मध्ये पानीयं समर्पयामि। पुनर्नैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः।
पूजनं समर्पयामि. मुखवासाची पूजी फलतांबूलं समर्पयामि.
उकडायला बाई, दोन तीन फोन लावते आता पुढच्या काळात. अंडा कळशी आहे बघ. अंडा कळशी, 4 डझन केळं. खाऊ दे फक्त.
महानीरांजनम. ओम सप्ताश सप्तसमेध देवाय चंदनमानावंदन गुरु शुभकर.
अंबा डोंगरीचा राजा, सांगा कोण विनवे दास, अंबेदास मी तुझा. वंदन भवानीचे पाये, ये गो ये गो अंबाबाये. गाय मुखात संदेशे, अंबा प्रसन्न होते, वंदन भवानीचे पाये, ये गो ये गो अंबाबाये. चला चला जय अंबे करुणा विस्तारे, हरे पडलो आता संकट आले. वर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. हरी श्रमले परंतु न बोलले आहे, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पावक लवलाये. वर वर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी अंबे भवपाशा. हर हर दल्लीन झाला पद पंकज लेशा. वर वर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. जगदंबाचं मलमाहेर रेणुकाचं मलमाहेर, मोतिया डोंगर दिसतोय पार, उजवा डोंगर दिसतोय पार. सोनेरी कळस झळकेवर, सोनेरी कळस झळकेवर. चौरंग्याचा गिरजा पार, चौरंग्याचा गिरजा पार. कोकण कोल बाजूवर, वेली कोल बाजूवर. समयाला आवळ्या चार आवळ्या लावून सगळ्या चार. मुकड बांधलंय कानावाचा, मुकड बांधलंय केळी याचं. उडतोय आंबी मोर, आनंद उडतोय आंबा मोर. कापूर जोतोय पवळी मोर, नारळ फुटतोय आसना पार. यर्रम बसली आसनावर, पुजारी बसलाय गादीवर. सुखी संततीचा झाला गजर, सुखी संततीचा होतो गजर. बाळ जोगती एरवी मोर, बाळ पुजारी आरतीला मोर. आणि आरती करतो जगदंबेला विनावितो, मराठी आरती करतो जगदंबेला बोलवितो. वामांगे रखुमाई दिसती शोभा, चरणी वाहे भीमा उद्धारे जगा. हरे पांडुरंगा.
कर्पूरगौरं.